बाबा पण थोडंसं एक पंचावन्न साठीचं आहे, त्याच्यामुळे बाबा म्हणण्यापेक्षा मी बापच म्हणेल. दुरून पाहता बाप म्हणजे सर्व काही. दुरून पाहता बाप म्हणजे सर्व काही. जवळ जाता बाप म्हणजे काहीच नाही. जवळ जाता बाप म्हणजे काहीच नाही. आले पाहुणे याच्याशिवाय पान हलणार नाही. आले पाहुणे याच्याशिवाय पान हलणार नाही. गेले पाहुणे याला कोणी शोधणार नाही. गेले पाहुणे याला कोणी शोधणार नाही. लग्नात, घरात लग्नाचा विधी झाल्यानंतर लग्नात बायकोचं मिरवून झालं, पोरांचंही ऊर बडवून झालं. घाम पुसत बाप म्हणे, घाम पुसत बाप म्हणे जीवनाच्या माझ्या सार्थक झालं. घाम पुसत बाप म्हणे जीवनाच्या माझ्या सार्थक झाला. बाप म्हणजे दारावरचा पहारेकरी. बाप म्हणजे दारावरचा पहारेकरी, संकटांना येऊ देत नाही. बाप म्हणजे दारावरचा पहारेकरी, संकटांना येऊ देत नाही. बाप म्हणजे घरचा कैवारी, सुखांना जाऊ देत नाही. बाप म्हणजे घराचा कैवारी, सुखांना जाऊ देत नाही. अहो कुठला सुख करता आणि कुठला दुःख करता. अहो कुठला सुख करता आणि कुठला दुःख करता. बाप असतो ज्याच्या त्याच्या गरजेपुरता. बाप असतो ज्याच्या त्याच्या गरजेपुरता. आली वार्ता विघ्नाची, संकट काही कोसळलं आपल्या कुटुंबात, आली वार्ता विघ्नाची निरोप पाठवा बापाला. आली वार्ता विघ्नाची निरोप पाठवा बापाला. जमली गर्दी लग्नाची, शुभ कार्य, जमली गर्दी लग्नाची बिगी बिगी बोलवा आईला. संकट आले की वडील आणि काही शुभ कार्य असेल, आनंद उत्सव असेल तर आईची आठवण. सोन्यासारखा बाप आयुष्यभर, सोन्यासारखा बाप आयुष्यभर लोखंडासारखा झिजत असतो. सोन्यासारखा बाप आयुष्यभर लोखंडासारखा झिजत असतो. घराच्या इब्रतीसाठी, घराच्या इब्रतीसाठी रात्रंदिन अंगणात एक परीस जागत असतो. अंगणात एक परीस जागत असतो.